मित्रांनो, खरा मित्र तो असतो जो आपल्या सुखात नाही तर आपल्या दुःखात हजर राहतो. आपल्यावर आलेलं संकट तो आपल्या जीवावर घेतो आणि आपल्या मित्राचे प्राण वाचवतो. पण कलियुगात असे मित्र भेटणे अवघडच आहे. पण अशाच एका मैत्रीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. मित्रांनो, आपण बघू शकता मित्रांनो, एका पुलावरती काही मित्र जमलेले होते आणि अचानक गोष्टी करता करता त्यातील एकाचा तोल जाऊन सन तो नदीमध्ये कोसळला. मित्रांनो, त्या ठिकाणी नदीला वेढा होता आणि पाण्याचा वेग प्रचंड होता. त्या नदीच्या भोवऱ्यामध्ये पाण्याच्या वेगामध्ये तो तरुण अटकून सन फार दूर लोटला गेला. त्याचे मित्र पुलाच्या एका कठड्यावरून दुसऱ्या कठड्यावरती जीवाच्या आकांताने त्याला वाचवण्यासाठी धावत आले. आपण बघू शकता मित्रांनो, ते तरुण आपल्या मित्रासाठी कशा प्रकारे धावत आलेले आहे आणि त्यांनी आपल्या मित्राला बघितलेले आहे आणि एक तरुण खाली वाकला आणि दोन जणांनी त्याचे पाय धरून सन तो पुलाच्या खाली दोन पिल्लरमध्ये अशा प्रकारे उभा राहिला. त्याला समजून आले की ह्या दोन पिल्लरमधूनच आपला मित्र इकडे वाहत येणार आहे. अचूक टायमिंगने त्यांनी त्यांच्या मित्राचे हात पकडले. आपण बघू शकता कशा प्रकारे उसळत्या पाण्यातून आपल्या मित्राला अचूकतेने त्यांनी पकडलेला आहे. एवढ्यात अजून दोन तीन जण पळत आले. त्यांनी आपली मोटरसायकल जागेवरच फेकली आणि एक जण त्यातील डायरेक्ट आपल्या जीवाची पर्वा न करता पुलाच्या पिल्लरवरती खाली कुदला आणि अचूकतेने त्यानेही आपल्या मित्राचा हात पकडला. मित्रांनो, अशा प्रकारे या तरुणांनी आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या मित्राला वाचवलेला आहे आणि मैत्रीचं खरं रूप काय असते ते आपल्याला दाखवलेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून सर्वांच्या पसंतीस पडत आहेत. खरा मित्र काय असतो यांनी जगाला दाखवून दिलेला आहे. यावरती भरभरून कमेंट्स येत आहेत. एकाने म्हटलेलं आहे, मैत्रीचं खरं रूप काय असते हे आपल्याला आज पाहायला भेटलं. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, कलियुगात सर्व स्वार्थी मित्र आहेत, पण यांनी खऱ्या मैत्रीचं दर्शन घडवलं. तर एका दुसऱ्या युजरने लिहिलेलं आहे, श्रीकृष्ण आणि सुदामाची मैत्री काय होती हे ह्या मित्रांनी दाखवून दिलेलं आहे. ते त्याच्या सुखातच नाही तर दुःखातही त्याच्यासोबत धावून आलेले आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब.